नमस्कार, मी तेजस कुंभार. सर्व गिरणी कामगार बांधवांसाठी मी आज एक अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. सध्या शासनाच्या वतीने गिरणी कामगारांना घरं देण्याची प्रक्रिया सुरू आहे, परंतु राज्यातील गिरणी कामगारांना मुंबई बाहेरील घरं मान्य नाहीत. ज्या गिरणी कामगारांना आणि वारसांना घरं मुंबई बाहेरील मान्य नाहीत अशा गिरणी कामगारांनी ऑनलाईन स्वरूपात नकार संमती अर्ज राज्य शासनाकडे भरून द्यायचे आहेत. त्याच्यासाठीची प्रक्रिया आता ऑनलाईन सुरू झालेली आहे. तसेच ज्या गिरणी कामगारांकडून किंवा वारसांकडून फसवणूक करून ओ टी पी घेतले आहेत अशा गिरणी कामगारांनी व्हिडिओमध्ये दिलेल्याप्रमाणे आपले मुंबई बाहेरील घराचे संमतीपत्र रद्द करायचे आहे. ज्या गिरणी कामगारांना मुंबई बाहेर घरे नको आहेत त्या सर्व पात्र गिरणी कामगारांनी हे संमतीपत्र भरून द्यायचं आहे. तर ते कसं भरायचं आहे तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जो काही ब्राउझर असेल तो ब्राउझर तुम्हाला ओपन करायचा आहे. आता बघा, मी क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर इथे बघा मिल वर्कर एलिजिबिलिटी हे मला गुगलमध्ये सर्च करायचं आहे. मिल वर्कर एलिजिबिलिटी हे सर्च केल्यानंतर बघा एक नंबरलाच तुम्हाला बघायला मिळेल मिल वर्कर एलिजिबिलिटी. म्हाडाने बनवलेली वेबसाईट आहे बघा, मिल वर्कर एलिजिबिलिटी. इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर हे पेज ओपन होईल. हे पे इथे बघायचं आहे तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये बघा इथे स्किप इंट्रो नावाचा ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतोय, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्टार्ट नाव या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे बघा तुम्ही जो काही तुमच्या म्हाडाच्या पावतीवरती जो तुमचा ॲप्लिकेशन नंबर असतो तर तो ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. मी माझा आता ॲप्लिकेशन नंबर टाकून घेतो. आता बघा इथे तुम्ही ॲप्लिकेशन नंबरच्या पूर्वी जेवढे काही झिरो बसतील तेवढे तुम्ही झिरो टाका, कारण ज्या गिरणी कामगारांनी दोन हजार सतराला फॉर्म भरले होते त्या गिरणी कामगारांचे आणि वारसांचे इथे दहा अंकामध्ये ॲप्लिकेशन नंबर आहेत. तर त्याच्यामुळे ज्या गिरणी कामगारांनी दोन हजार दहा आणि अकरा साली जे फॉर्म भरले होते त्यांचे ॲप्लिकेशन नंबर चार अंकी असतील किंवा पाच अंकी असतील, जे काय असतील तर ते त्याच्यापूर्वी जेवढे काय झिरो बसतील तेवढे तुम्ही ते झिरो टाका आणि व्हेरीफाय बटनावरती क्लिक करा. आता व्हेरीफाय बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पासवर्ड विचारला जाईल. ज्या गिरणी कामगारांना वारसांना पासवर्ड माहीत नसतील त्या गिरणी कामगारांनी काय करायचं आहे, इथे तुम्हाला बघा पुन्हा ऑप्शन बघायला मिळतोय enrolment application number and O T P, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. जो काय तुम्ही गेल्या वर्षी डॉक्युमेंट्स अपलोड करताना जो मोबाईल नंबर रजिस्टर केला होता म्हाडाकडे त्या नंबरवरती आता तुम्हाला ओ टी पी जाणार आहे. तर आपण आता सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करूया. आता त्या नोंदणीकृत तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल त्याच्यावरती आता एक ओ टी पी गेलेला आहे, तर तो ओ टी पी तुम्हाला आता इथे टाकून घ्यायचा आहे. बघा मी माझा ओ टी पी आता इथे टाकतो.
आता मी माझा इथे ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करा. बघा हे तुमच्यासमोर आता असा एक पॉपअप ओपन होईल की इलिजिबल म्हणजे गिरणी कामगार घरासाठी पात्र असलेल्याचा हा एक पॉपअप ओपन होईल. तिथे तुम्हाला आता ओके वरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला स्क्रोल करून यायचं आहे. बघा इथे एक तुम्हाला कन्सेंट भरलेला दिसेल, म्हणजे जर समजा तुमच्याकडून फसवून ओ टी पी घेतला असेल किंवा तुम्हाला न माहिती देता किंवा इतर कसल्याही प्रकारे काही झालं असताना जरी समजा तुमच्याकडून इथे कन्सेंट भरून घेतलेला असेल तर तुम्हाला इथे तो बघायला मिळेल. आता बघा इथे मला एक कन्सेंट बघायला मिळतोय, तर हा कन्सेंट मला नको आहे. तर मी काय केलं, तर मी इथे कॅन्सल कन्सेंट या बटनावरती क्लिक करतोय. मला हा कन्सेंट नको आहे कारण मला इथे घर नको आहे, म्हणून मी येस या बटनावरती क्लिक करून हा कन्सेंट मी माझा कॅन्सल केला. परंतु काही गिरणी कामगारांना बघा व्यवस्थित माहिती आहे का, गोंधळून जाऊ नका की काही गिरणी कामगारांना फक्त एवढेच पेज बघायला मिळतील. डाउनलोड इथे जर समजा तुम्ही डाउनलोड केलं तर तुम्ही घरासाठी पात्र असलेले एक पत्र तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर काही गिरणी कामगारांना असं कन्सेंट फॉर होम नावाचं ऑप्शन जर बघायला मिळाला तर तिथे तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. बघा इथे गोंधळून जाऊ नका, व्यवस्थित माहिती आहे का. तर इथे बघा सर्वप्रथम तुम्हाला बघायला मिळेल चड्डा डेव्हलपर्स अँड प्रमोटर्स, म्हणजे हा जो प्रोजेक्ट आहे तो बघा तुम्हाला जर बघायचा असेल तर तिथे तुम्ही बघू शकता हा प्रोजेक्ट कुठे आहे. तर इथे सगळी त्यांची माहिती वगैरे दिलेली आहे त्या प्रोजेक्टबद्दल. तर हा प्रोजेक्ट आहे तो आहे वांगणीमध्ये आहे. बघा बघा इथे माहिती दिलेली आहे बघा पूर्णपणे. तर हा प्रोजेक्ट मला नको आहे. तर आता दुसरा प्रोजेक्ट दिलेला आहे याच्यामध्ये कर्मयोगी ए व्ही पी, हा प्रोजेक्ट आहे शेलूमध्ये. बघा इथे माहिती दिलेली आहे त्या प्रोजेक्टची. आता मला काय करायचं आहे की मला हे दोन्ही पण प्रोजेक्ट नको आहेत, तर मला इथे नन ऑफ अबाव इथे बघा तिसरा नंबर तीन नंबरचा ऑप्शन आहे बघा की मला हे दोन्ही प्रोजेक्ट नको आहेत, मला मुंबईच्या घरासाठी थांबायचं किंवा मला मुंबईमध्ये घर पाहिजे. तर मी नन ऑफ अबाव या बटनावरती क्लिक करून सबमिटवरती क्लिक करतो. आता सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथे बघा पुन्हा एकदा इलिजिबलचा पॉपअप ओपन झाल्यानंतर ओके दाबा, पुन्हा खाली या आणि इथे आल्यानंतर proceed to consent e sign. बघा हे महत्वाचा पार्ट आहे. बघा इथं तुम्हाला दिलेलं आहे बघा त्यांनी कन्सेंट तुमचा सबमिट झालेला आहे, परंतु हा पेंडिंगमध्ये आहे अजून. मग तुम्हाला काय करायचं आहे, proceed proceed to consent e sign ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर बघा I want to sign now हे तुमच्यासमोर एक संमतीपत्र बघा तुम्हाला बघायला मिळेल. तर इथे तुम्हाला आता I want to sign now या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता बघा इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. ज्या गिरणी कामगाराचे प्रोफाईल ओपन झाली त्याच गिरणी कामगारांचा इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आता मी माझा इथे आधार कार्ड नंबर टाकून घेतो बघा.
त्याच्यानंतर बघा इथे I ॲग्रीवरती क्लिक करा आणि इथे गेट ओ टी पी इथे क्लिक केल्यानंतर जो आधार कार्डला तुमच्या मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती तुम्हाला आता एक ओ टी पी जाणार आहे. बघा माहिती व्यवस्थित आहे का, जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक असेल त्याच्यावरती आता हा ओ टी पी जाणार आहे. तर आता मला ओ टी पी आलेला आहे, तो O T P O T P मी आता टाकून घेतो. त्याच्यानंतर पुन्हा ई साईनवरती मी क्लिक करतो. बघा आता बघा आता याच्या पुढे काय झालं, मला आता हे संमतीपत्र मिळालं बघा माझं. आता इथे मी डन या बटनावरती क्लिक करतो. आता इथे ज्यावेळेस तुम्हाला सक्सेस असा मेसेज येतो त्यावेळेस तुमचा कन्सेंट सबमिट झालेला आहे, म्हणजे तुमचं जे काही संमतीपत्र तुम्हाला जिथे द्यायचं होतं तिथे सबमिट झालेलं आहे. आता पुन्हा एकदा हा तुमच्यासमोर पॉपअप ओपन होईल आणि ई साइन सक्सेसफुल असा मेसेज तुम्हाला इथे बघायला मिळेल. आता बघा इलिजिबलचा पॉपअप ओपन झाल्यानंतर मी इथे आता ओके बटनावरती क्लिक करतो. आता त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, पुन्हा खाली स्क्रोल करायचं आणि व्ह्यू साइन फॉर कन्सेंट या बटनावरती क्लिक करायचं, म्हणजे तुम्हाला इथे तुमचं संमतीपत्र बघायला मिळेल. आणि हे जे संमतीपत्र आहे ते तुम्ही आता डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर बघा याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, ती तुम्ही वाचून घ्यायची आहे. आता हे झाल्यानंतर बघा तुम्ही इथे इथे जरी बघितलं तरी तुमच्या लक्षात येईल की तुमचा कन्सेंट सबमिट झाला आहे किंवा पेंडिंग आहे, इथे ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतो. तर इथे कम्प्लिटेड म्हणून जर मेसेज असेल तर तुमचा कन्सेंट सबमिट झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही ही जी तुमची प्रोफाईल आहे ते आता लॉग आउट करून घ्या. आणि मी सर्वच गिरणी कामगारांना विनंती करतो की आपल्या गावातले जेवढे काही गिरणी कामगार असतील, वारसदार असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आणि जर आपल्या गावातले जेवढे काही गिरणी कामगार असतील, वारसदार असतील तर त्या सगळ्यांना मदत करा तुम्ही फॉर्म भरण्यामध्ये. एकमेकांना जर तुम्ही मदत केली आणि लवकरात लवकर जास्तीत जास्त जर समजा तुम्ही कन्सेंट नन अबोवला जर भरले तर पुढे सरकारला काही ना काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. त्याच्यामुळे आपली ही सगळ्यांचीच जबाबदारी आहे की लवकरात लवकर गिरणी कामगारांची कन्सेंट. तुम्हाला कुठेही जर समजा तुम्हाला वाटलं की मला हा प्रोजेक्ट आवडला, तो प्रोजेक्ट आवडला, तुम्ही भरा. जर तुम्हाला मुंबईसाठी हवं असेल तर तुम्ही नन ऑफ अबोव हे सध्या तरी तुम्ही चॉईस करा. माझी सगळ्यांना विनंती आहे की एक लाख अठरा हजार गिरणी कामगार सध्या आपले पात्र झालेले आहेत. लवकरात लवकर आपण हे सगळ्यांनी जर कन्सेंट भरले तर शासन शासन स्तरावरती काही ना काहीतरी लवकरात लवकर निर्णय आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद.